हे बघा, आता सध्या जी परिस्थिती आहे, उदगीर नगरपालिका जेव्हापासून इलेक्शन्स थांबलेत आणि उदगीर नगरपालिकेला बॉडी नाही आहे, सर्व कारभार प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हातात आहे. असं असतानासुद्धा आपण वारंवार सामान्य नागरिक म्हणून निवेदनं करतो किंवा आपल्या निव निवेदनाला पाठपुरावा माग मागत असतो शासनाला, पण याच्याकडे सी ओ म्हणा किंवा उदगीर नगरपालिका म्हणा, आंधळं दळते आणि कुत्रं खाते अशी भूमिका दिसून येत आहे. कुठलंही निवेदन द्या या कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडे तक्रार करा, त्याला कसल्याही प्रकारची दाद दिली जात नाही, गांभीर्याने घेतलं जात नाही. आणि जर कारवाई झालीच तर ती फक्त एक देखावापुरती असते, त्याच्यातून काही सा साध्य होत नाही. या सगळ्या अडीअडचणींमुळं सामान्य जनतेला जो असा त्रास होतोय, आता हा जो पेशंट आहे हा माझा लहानपणीचा मित्र आहे आणि एक उदगीरमधला चांगला जुना व्यापारी आहे प्रतिष्ठित. याचे शटर, जे गोडाऊनचं शटर आहे ते गोडाऊनच्या शटरला कुत्री बसलेली होती आणि त्याच्यातली काही पिसाळलेली आणि खाज उठलेली कुत्री होती. आता त्यांना करणार काय म्हणून हाकलवायसाठी शटर उघडताना त्याला हाकललं त्यांनी. हाकलून तो जेव्हा शटर उघडायला बसला त्यावेळेला त्या सगळ्या कुत्र्यांनी याच्यावर झुंड्याच्या झुंडने आक्रमण केलं आणि त्याचं होठ फाडून काढलं. आता हा एकुलता एक मुलगा आहे याच्या घरातला, करता पुरुष हाच आहे. आता त्याची बायको प्रेग्नेंट आहे, दोन लहान लेकरं आहेत, याच्या पाठीमागे याचा संसार चालवणारा कोणी नाही आहे. आता अशा परिस्थितीमध्ये याला जर आपण याची बायको प्रेग्नेंट असताना हा जर पेशंट होऊन फिरला तर त्या परिवाराकडे बघायचं कोण? बरं, हा एकच परिवार नाही आहे, असे कित्येक तरी परिवार आहेत. लहान जर सकाळी आपण उठलो तर सकाळी उठल्यापासून ते जर संग संध्याकाळी ज्या ज्या अत्यावश्यक गोष्टी लागतात त्या आणायसाठी आपण कधी घरातून लेकरांना घराच्या बाहेर पाठवतो की बा जा बटा बिस्किट आण, जा बटा दूध आण, अंडी आण, अशा गोष्टींसाठी लेकरांना पाठवताना, शाळेला क्लासेसला पाठवताना त्या लेकरांना सुद्धा या अशा मोकाट कुत्र्यांचा त्रास होतोय. या कुत्र्यांचं एकतर नगरपालिका प्रशासनाने किंवा मुख्याधिकाऱ्यांनी एक याच्यामध्ये तायबंद घालून काहीतरी एक फायनल निर्णय तरी करावा, यांची नसबंदी करावी किंवा यांना यांची नसबंदी करावी किंवा यांना जेळबंद तर करावं, कोंडीत तर टाकावं. नाहीतर उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडून प्रशासनाच्या विरोधात, नगरपालिकेच्या विरोधात खूप मोठं जाहीर आंदोलन केलं जाईल. शहरभरातली कुत्री पकडून, खाज उठलेली कुत्री पकडून मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आणून सोडण्यात येतील. हे मात्र मुख्याधिकाऱ्यांनी आपल्या कानाला खडा लावून घेतलं पाहिजे.